बेलोना येथील मेंढपाळ अरविंद बांबल मृत्यूप्रकरणी दोषींवर कारवाई करा, धनगर समाजाच्या शिष्टमंडळाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. ग्रामपंचायत बेलोना, तहसील नरखेड येथील गरीब कुटुंबातील मेंढपाळ अरविंद बांबल यांनी अन्यायकारक कारवाईविरुद्ध संबंधित अधिकाऱ्याच्याकडे तक्रार करूनही दुर्लक्ष झाल्याने अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या केली. यापूर्वीच्या बयानानुसार आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या दोषींवर त्वरित कारवाई करून त्याच्या कुटुंबियांना मदत करण्याची एकमुखी मागणी धनगर समाजाच्या वतीने विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारी दुपारी पाच वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना एका निवेदनाद्वारे केली. बांबल कुटुंबियाच्या राजस्व विभागाच्या जागेवरील मेंढ्याकरिता बांधलेला गोठा पाडला, यामुळे अरविंद बांबल यांनी स्वतःला जाळून घेतले. ग्रामपंचायतच्या बेकायदेशीर कारवाईविरोधात स्वर्गीय अरविंद बांबल यांनी मृत्यूपूर्वी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस समक्ष बयानानुसार संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी सकल धनगर समाज नागपूर या समन्वय समिती, महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघ, धनगर संघर्ष समिती, धनगर समाज जनजागृती मंच, महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच, धनगर युवक मंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला मंडळ, धनगर अधिकारी कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती समिती, मल्हार सेना आदी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तथा कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी शिष्टमंडळात प्रामुख्याने रमेश पाटील, देविदास आगरकर, ॲडव्होकेट मार्केट गोडे, प्राध्यापक बाबा टेकाडे, पुरुषोत्तम धोटे, अनिलकुमार ढोले, ज्ञानेश्वर साव, गणेश पावळे, रामचंद्र चुंबावे, प्रशांत खाडे, रेवे देवेंद्र रोकडे, किशोर खापराहे इत्यादी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat twenty four, Republic of India's voice.